त्यानिमित्त सर्वप्रथम मी तुम्हा सर्व भगिनींना शुभेच्छा देते आणि या महिला दिनामुळे आपण आज सर्वजणी या ठिकाणी आपली घरची कामं करून जमा होऊ शकलेलो आहे. स्त्री कशी आहे? स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिला पण तिचे आयुष्य असते. तुडवली तर नागिण असते, निवडली तर वाघीण असते, तान्या बाळाची नीज असते, कडाडली तर वीज असते, तिच्या गर्भामध्ये देशाच्या भविष्याचे बीज असते. वा आई भगिनींनो, क्षणकाळाची पत्नी, अनंत काळाची माता म्हणजे स्त्री. आई, बहीण, मुलगी, पत्नी अशी अनेक नाते हळुवारपणे जोपासणारी व्यक्ती म्हणजे स्त्री. प्रत्येक कुटुंबाचा पाया. महात्मा फुले बरोबर स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या कार्यामध्ये साथ देणाऱ्या रमाई, साने गुरुजींवर संस्कार करणाऱ्या यशोदाबाई, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासोबत गोरगरिबांच्या शिक्षणासाठी झटणाऱ्या लक्ष्मीबाई, अशा अनेक प्रकारच्या आयुष्यामध्ये स्त्रियांचे योगदान अनन्यसाधारण आहे. आई म्हणून, मुलगी म्हणून, पत्नी म्हणून तिच्या कर्तव्यामध्ये ती कधीही कमी पडत नाही, सर्व दृष्टीने सरस ठरते. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. आजची स्त्री प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीपथावर आहे. गावाच्या सरपंच पदापासून तर राष्ट्रपती पदापर्यंत आघाडीवर आहे. राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू, पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, अंतराळवीर कल्पना चावला, समाजसेविका मदर तेरेसा, गानसम्राज्ञी लता मंगेशकर, अनाथांची माय सिंधुताई सपकाळ, पहिल्या महिला पोलीस अधिकारी किरण बेदी, महिला खेळाडू PT Usha, Saina Nehwal अशा अनेक स्त्रियांनी आपल्या क्षेत्रामध्ये कर्तृत्व सिद्ध केले आहे. त्यामुळे आज महिलांचा गौरव केला जातो आहे. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे, स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे. पण याची सुरुवात केव्हा झाली? महिला दिन साजरा करायला सुरुवात केव्हा झाली? तर 8 मार्च 1908मध्ये न्यूयॉर्कमधील वस्त्रोद्योगातील हजारो स्त्री कामगारांनी रुटगर्स चौकामध्ये प्रचंड मोठी ऐतिहासिक निदर्शने केली. त्यानंतर 28 फेब्रुवारी 1909मध्ये न्यूयॉर्कमधील सोशलिस्ट पार्टी ऑफ अमेरिकाने आयोजित केलेला महिला दिन हा सर्वात पहिला महिला दिवस होता. पुरुषप्रधान व्यवस्थेमध्ये स्त्रियांना मतदानाचा हक्क नाकारला जात होता, अपमानास्पद वागणूक दिली जात होती, दुय्यम वागणूक दिली जात होती. आणि या निदर्शनांमुळे फलश्रुती काय झाली तर आजचा जागतिक महिला दिन 1975 हे जागतिक महिला वर्ष म्हणून साजरे केले गेले.
1977 साली संयुक्त राष्ट्र संघटनेने, म्हणजे युनायटेड नेशन्स ऑफ ऑर्गनायझेशनने त्याला मान्यता दिली. स्त्रियांच्या समस्या ठळकपणे समाजासमोर येत गेल्या. स्त्रियांच्या संघटनांना बळकटी आली. आता तर बँका, सर्व कार्यालये, महिला मंडळे, संस्था येथेही जागतिक महिला दिन साजरा करताना दिसतो. पण महिलांच्या समोर अनेक समस्या आहेत. स्त्री भ्रूणहत्या, लैंगिक अत्याचार, सामाजिक असुरक्षितता, हुंडाबळी अशा कितीतरी समस्या पदोपदी महिलांना भेडसावतात. त्या समस्या जर दूर केल्या तर नक्कीच स्त्रियांचे कार्यक्षेत्र विस्तारेल, किंबहुना आपण आपला भारत विकासाच्या दिशेने अग्रेसर बनेल. शेवटी असं म्हणते की थेंबामधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा, विश्वकल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा, स्त्री शक्तीचा जागर व्हावा. जय नारी शक्ती, जय नारी शक्ती, जय.
आवाज मला कुठे गेले?